नमस्कार मंडळी, लक्ष्मी निवास मालिकेमध्ये येणार आता सगळ्यात मोठा ट्विस्ट. तर नेमकं काय घडतं त्याला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया, पण त्याच्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करा. तर मित्रांनो, सिद्धू आणि भावनासोबत आता सगळ्यात मोठा भयानक असा प्रकार घडलेला असतो, कारण की यांना खूप मोठं सत्य समजलेलं असतं. म्हणजे सिद्धूला कळालेलं असतं की वेंकी हा जेलमध्ये आहे आणि त्या स्टेटमेंटवरती वेंकीने स्वतःने सह्या आणि शिक्का दिलेला असतो. त्याच्यामुळे आता सिद्धूला देखील कळत नसतं की काय करावं, कारण की वेंकीला बाहेर काढणं खूप कठीण चाललेलं असतं. कारण की तुम्हाला माहीतच आहे की वेंकीला एवढ्या मोठ्या ह्याच्यात अडकवलेलं कोणी असतं, म्हणजे सिद्धूच्या घरच्यांनीच अडकवलेलं असतं. आणि हे सगळं सत्य ज्यावेळेस सिद्धूला कळतं त्यावेळेस मात्र सिद्धूचा राग खूप अनावर जातो. सिद्धू चक्का संपतवरती हात उचलायला देखील मागेपुढे बघत नाही, कारण की सिद्धू म्हणतो की आपल्या चुकीची शिक्षा दुसऱ्या गोरगरिबाला द्यायचा काय संबंध. त्यावेळेस मात्र संपत आजी तुम्हाला माहीतच आहे की कशा आहेत, ते डायरेक्ट म्हणतात की आपल्याला आमदारकी पद घालवायचं नाही, त्याच्यामुळे आपल्याला काही जरी केलं तरी अशा छोट्या मोठ्या घोटाळ्यामध्ये आपल्याला गोरगरिबांनाच घ्यावं लागतं, कारण की आपण जर त्या ठिकाणी गेलो तर आपली इमेज खराब होईल. तर हे सगळं ऐकल्याच्यानंतर सिद्धू म्हणतो की आपण किती नीच लोक आहेत ना, आज मला कळालं, कारण की तुम्ही गोरगरिबांना असं करणं हे एकदम चुकीचं आहे पप्पा, मला अजिबात देखील आवडलं नाही ही गोष्ट तुमची. तर त्याच वेळेस मात्र आजी म्हणते की सिद्धू तू तुझ्या बापासोबत बोलतोय, कसा बोलतोय, जरा नीट बोल. कारण की मित्रांनो हे सगळं घडल्याच्या नंतर सिद्धूला आणि भावनाला खूप राग येतो आणि सिद्धू आणि भावना चक्क आपल्या वेंकीला वाचवण्याचा प्रयत्न करत असतात, कारण की आरतीवरती जी काही वेळ आलेली असते तीच वेळ आता कोणावरती देखील येऊ नये असं सिद्धूचं म्हणणं असतं. सिद्धू म्हणतो की वाटलंच तर मी आत जाऊन बसेल, पण वेंकीदादाने काही चूकच केली नाही तर त्याला आतमध्ये शिक्षा झालीच नाही पाहिजे. तर एकीकडे तुम्ही बघितलंच असेल की हा जयंत मात्र स्वतःला संपवण्याचा प्रयत्न करत असतो, कारण की जयंत म्हणतो की आता मला जगण्याचा कंटाळा आलाय, कारण की सगळीकडे माझी जानू आतून बाहेरून मी तुझीच वाट बघत होतो, पण आता तूच नाही जगात तर मी जगून तरी काय करू. त्याच्यामुळे हा जयंत स्वतः आता आत्महत्या करण्याचा प्रयत्न करतो. तर इकडे तुम्ही पाहिलंच असेल की विश्वा आणि जानूची अजूनपर्यंत भेट झालेली नसते, पण विश्वा आणि जानू एकाच घरामध्ये राहत असतात, त्याच्यामुळे विश्वाला सारखा सारखा जानूचा भास होत असतो आणि जानूला देखील विश्वाचा भास व्हायला सुरुवात होते, कारण की तो असा आज अलीकडे पलीकडे कुठेतरी आहे असं तिला वाटत असतं. कारण की खूप भयानक ट्विस्ट येणार आहे मित्रांनो पुढे, कारण की तुम्ही हे सगळं बघितलं तर तुम्हाला देखील धक्का बसेल. कारण की मित्रांनो लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये पुढे खूप भयानक असे ट्विस्ट येणार आहे, कारण की एकीकडे सिद्धू आणि भावना हे दोघांना देखील आता हे सगळं घरच्यांचं सत्य समजतंच, तर एकीकडे आता तुम्ही पाहिलंच असेल की जयंतला पूर्णपणे वेड लागलेला असतं, पण जयंतला खबर लागली लागते की जानू जिवंत आहे आणि ती कुठं आहे. तर विश्वाला देखील आता माहीत नसतं की जानू त्याच्यासमोरच आहे, पण विश्वाची आणि जानूची देखील भेट होणार असते. पण लक्ष्मी आणि श्रीनिवासची हालत खराब झालेली असते, पण त्यांना देखील कळतं की त्यांची जानू ह्या जगात आहे. तर आता पुढे काय घडतं याच्यासाठी फक्त चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करा, कारण की अशाच इंटरेस्टिंग छोट्या मोठ्या सगळ्या अपडेट मी तुम्हाला आनंद दाखवत जाईल. धन्यवाद.